तर Aatli Batmi Futlii या सिनेमात अ, एक बाप लेका लेकीची जोडी आपल्याला दिसणार आहे आणि ती लेक जर इतकी क्यूट असेल ना, म्हणजे सब हारने के लिए तयार आहे.
बापामुळे बाप, आपले लेकीमुळे बाप क्यूट आहे, सॉरी लेकीमुळे बाप क्यूट आहे. माझी लेकच क्यूट आहे ना एवढी, है ना.
पण अ, तू दादाची फॅन होतीस ना आधी, तू आता मग मला स्टेजवर म्हणालीस आणि
भैरू भैरू
आणि तुला ती सिद्धार्थ दादा वगैरे असं काही म्हणाल?
काय नाही काय नाही, भैरू म्हणते ती मला, भैरू, ती फक्त भैरू म्हणते मला, हो ना.
पण किती भारी भारी गोष्ट आहे, इतक्या लहान वयात ती भैरू पैलवान म्हणून तुला ओळखत होती आणि स्टे अ, तिथे सेटवर गेल्या.
हिच्याबरोबर ना, हिच्याबरोबर दोन तीन एन्काउंटर झाली होती माझे. फिल्मफेअरला झाला होता वाटतं, मठा सन्मान झाला होता तेव्हा ही नाळमध्ये अप्रतिम काम केलं ना ती, एवढी चिंटूशी. आणि अं, तिची आई गौतमी जेव्हा भेटायची मला, तुमची फॅन ही भैरू म्हणून, आणि ही भैरू भैरूच करायची. आता तरी बोलायला लागली तेव्हा ती अशी होती ना, तेव्हापासून ती ती- म्हणजे तिचं कौतुक वेगळं आहे. आणि मला वाटतं मी स्वरा इराला हिच्यावर कनेक्ट करतो, कारण ही ही तेवढीच क्यूट आणि कमाल आहे ही मुलगी, आणि ही काम पण कमाल करते, है ना.
बरं, तुला आवडलं का?
बाबाचं नाव राखलंस, बापाचं नाव राखलंस.
कसं वाटलं दादाबरोबर काम करून तुला आणि काय काय धमाल केली? त्याच्या पण दोन मुली आहेत, तुला माहिती ना, स्वरा आणि इरा, त्यांना भेटलीस तू?
इराला भेटली, इराला.
मी स्वर इराला भेटली पण स्वराना नाही.
हां, मग दादासोबत काम करताना किती मज्जा आली, भैरूसोबत काम करताना तुझ्या?
खूप मजा आली मला. आणि बीचवरचा सीन होता तेव्हा ते माती होता, आम्ही उटण घेऊन जात होतो तेव्हा माझा पाय आणि ह्याचा पाय पण अडकला त्याच्यात.
पण ते गाणं जे आपण शूट केलंय ना, त्याच्यामधलं तुझं फेवरेट सीन कोणता आहे, तू आणि दादानी एकत्र केलेलं?
बी बीचवाला
बीच भाई, बीच आवडलेलं आहे.
मला ते मला तो मला तो शॉट आवडतो. इथे त्रिशा एका साईडला झोपले, मी एका साईडमध्ये ती अं, आग लागली आणि तो टॉपने असा घेतला आहे. आणि ती चंद्राची गोष्ट आहे ना, तर ते जे सर्कल आहे ना आगीचं, ते डायरेक्ट चंद्रामध्ये कन्व्हर्ट होतं. ते एवढा एवढं ब्युटिफुल शूट केलं ना, म्हणजे मला खरंच बाप पोरीचं एवढं गाणं उत्तम शूट केलेलं हे खरंच पहिलं असेल. कारण मी कन मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या तीन चार गाणी आहेत जी आई वडिलांची गाणी आहेत, अं, बापल्योकचं असेल किंवा व्हेंटिलेटरचं असेल किंवा शिक्षणाच्या आईचं घोमधलं असेल, पण हे गाणं माझ्यासाठी स्पेशल आहे. अं, म्हणजे त्रिशू आणि माझ्यासाठी तरी स्पेशल स्पेशल आहे.
बरं, दादानी रॅप सुद्धा केलाय, तो कसा वाटला तुला?
खूप छान वाटला.
भारी. त्यातल्या दोन लाईन बोलून दाखव मला दादा आणि तू एकत्र.
Aatli Batmi Aatli Batmi आतली बातमी फुटली फुटली रे फुटली फुटली
Futlii फुटली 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 आतली बातमी.
तिने पिकअप केलंय हा पटकन. पण दादा,
भाई हे ले बेटी भाई. हा
पण स्वरा इरा हे जेव्हा गाणं बघितलं, थोडंसं जसं झालं का की बाबा तू असं वाटतं की आपला बाबा दुसऱ्याबरोबर काम करतोय, जेलस थोडीशी होते?
नाही नाही नाही, त्या दोघी ॲप्रिशिएटच करतात. इराणी इराला ते म्हणजे मी इमोशनल होतो कधी कधी असं बघून वगैरे, तर इराणी बघून माझ्याकडे अशी बघत होती, बाबा तू रडतोयस? बोल मी कशा रडू, ए, रडतोयस तू? पण त्यांना तिलाही आवडलं, कारण ते ह्या गाणं हे गाणं खूप सुंदर गायलं गेलं आहे, जावेद अलीने गायलं आहे, आमच्या ॲग्नेल सरांनी म्युझिक केलं आहे, पण हे गाणं खूप छान पद्धतीने प्रेझेंट केलं आणि ते विशाल सरांचं कौतुक आहे. म्हणजे त्या दोघांचं जे क्यूटनेस आहे ना दोन्ही, मग तिच्या तिचे पाय दाबतोय किंवा दोघंही चंद्राकडे बघतायत, किंवा मला एक शॉट आवडतो जिथे पाठमोरे होत आणि त्रिशा माझ्या खांद्यावर हात टाकते अशी, मला तो आवडतो की ते ना त्यांची मैत्री आहे त्यांचं, आणि हे जे कनेक्शन आहे ते सिनेमात खूप वेगळ्या पद्धतीने तुला पाहायला मिळेल. हे फक्त गाण्यापुरतं नाही आहे. त्रिशाने माझं जे कनेक्शन सिनेमात आहे आणि त्याच्यानंतर डॉक्टर मोहन आगाशे सरांपर्यंत ते कसं पोचतं, हे सगळी गोष्ट त्या सिनेमात उत्तम म्हणजे खूप छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
पण हे जे नातं पिक्चरमध्ये दाखवलंय त्या त्यातल्या गोष्टी आणि रिअल लाईफमधल्या गोष्टी मुलींसोबत किती रिझेंबल करतोस तू किंवा त्या
मजा मस्ती मजा मस्ती तर करतोच, म मजा मस्ती तर त्यांच्यावर करतो. आणि तो मॅडनेस किंवा कनेक्शन, जे कनेक्शन माझं आणि तिचं आहे, त्रिशाचं आहे किंवा माझं आणि स्वरा हिराचं आहे, मला वाटतं हे कनेक्शन मला ह्यांच्यावर आणखी जवळ घेऊन जातो.
मोहन सरांसोबत काम करणं म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, त्यांना बघणं, तिथून त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करणं आणि तुमची मैत्री एक वेगळी झालेली आहे.
मोहन आगाशे सरांबरोबर खरंच काम करण्याचा अनुभव खरंच मनापासून चांगला आहे. प्रीतम कागणीने माझं नाव सुचवलं आणि विशाल सरांना. पण या सिनेमाचा भाग होताना रोहिणी हट्टंगडी मॅम किंवा डॉक्टर मोहन आगाशे सर काम करताना खूप दडपण होतं, कारण हा विनोदी सिनेमा नाही आहे, हा ड्रामा कॉमेडी आहे. ह्या ड्रामा आहे आणि विनोदी आहे, आणि जो विषय जो मांडला आहे तो आणखीन वेगळा, म्हणजे त्यातली म्हणजे बातमी ही लाल कलरमध्ये काय आहे ना, ही ही नंतर फुटणार आहे ना, हेच विषय पण या दोघांनी म्हणजे जैनेश सर किंवा विशाल सरांनी जो आणला आहे ना तो खूप खरंच खूप, म्हणून ही सगळी टीम या सिनेमासाठी एकत्र आहेत आणि एवढ्या आत्मीयतेने आपुलकीने. मी तर म्हणजे तू म्हणशील तर जिकडे जाईन तिकडे जातोय प्रमोशनला, कारण जास्तीत जास्त हा सिनेमा पोचवला पाहिजे. पण त्यांच्यावर काम करण्याचा मोमेंट आहे माझा आणि तो मोमेंट मी जगलो आहे, कारण त्यांच्यावर हसलोय, रडलोय, रागवलोय, चिडलोय, ह्या सगळ्या इमोशन्स सिनेमात परफॉर्म करायला मिळाले.
आणि आजचा जो ट्रेलर लॉन्च सोहळा होता तो खरंच एक सोहळा होता. काय काय किती किती नवीन नवीन गोष्टी आम्ही आज अनुभवल्या आहेत, त्यासाठी thank you. Live performance दिलास तू आणि
मला ते मला गाणं गायला मिळालं. ए भैरीचं गाणं आवडलं ना गं तिच्या?
हो, खूप आवडलं मला.
हां हो. आणि
सगळ्या गोष्टी तिला आवडतात, तो फेवरेट आहे पूर्ण है ना.
हो, खूप.
आणि national award winner actor सोबत
national award म्हणजे मला तर लय, मला ह्या मुलीचा लय अभिमान आहे गं, मला ह्या मुलीचा लय अभिमान आहे. काही म्हणतो मला, म्हणजे हे स्वप्न असतं, म्हणजे माझ्यासाठी डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर काम करणं स्वप्न ते पूर्ण झालं, पण हिच्या निमित्ताने माझं एक स्वप्न पूर्ण झालं की यार माझी पोरगी आहे जिला नॅशनल मिळालं आहे. असं जे असतं ना की कमाल उत्तम अभिनेत्री आणि त्याच्यावर स्क्रीन शेअर करायला मजा येते. त्यामुळे सगळं छान आहे आमच्या त्रिशाचं माझं.
असताना आपण काय करत होतो आणि हे रोल मॉडेल आपले
मला मला फटके मिळत असतील का तेव्हा, हां असं काहीतरी असेल, सहा वर्षाचं असं नाव दहावी असेल मी कायची दहा
इमॅजिन करू शकतोय आम्ही. येस, आम्ही इमॅजिन करू शकतो. पण ही बातमी अजून फुटलेली नाही आहे, एकोणीस तारखेला फुटणार आहे, त्यासाठी काय अपील कराल? आणि आमच्या ह्या छोटूशा त्रिशाकडनं सुद्धा अपील झालंच पाहिजे काहीतरी, है ना.
काय सांगा, एकोणीस सप्टेंबर ते आपलं ठरलंय ते हम्म.
येस
माझं नाव मूवीमध्ये आहे मीनू, पण मी अजून काही सांगू शकत नाही, कारण की नाईन्टीन सप्टेंबरला तुम्हाला जर माझं सरप्राईज आहे बघायचं आहे, मी सरप्राईज आहे, तर थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
एकोणीस सप्टेंबर.
एकोणीस सप्टेंबरला.
सिनेमाचं नाव?
Aatli Batmi Futlii.
बाय कडक बाय. कॅरेक्टर पहिल्यांदा सांगितलं नाही कॅरेक्टरबद्दल, पहिल्यांदा बोलली ते नाही. मा- माझ्यासाठी अ, खूप स्पेशल आहे हा सिनेमा. सो एकोणीस सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतो आमचा सिनेमा Aatli Batmi Futlii. प्लीज बघा आणि भरभरून प्रेम द्या. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे पंचवीसावं वर्ष माझं कमालीचं चाललं आहे यार. आता थांबायचं नाही, पण हा त्याच्यावर थांबायचं नाही पासून वेगवेगळे सिनेमे येतात, वेगवेगळे कॅरेक्टर करायला मिळतात. न- थांबायचं नाही, ये रे रे पैसा, आत्ता हा, त्याच्यानंतर साडेमाडे तीनचा पण काल ट्रेलर लॉन्च झाला आहे, आपलं पोस्टर लॉन्च झालं आहे. तो खूप स्पेशल आहे दोन हजार पंचवीस माझ्यासाठी. त्यामुळे अं, आणि हा सिनेमा अं, मी खरं सांगतो, हा सिनेमा म्हणजे पंचवीस वर्षात असा रोल पाहिजे तर हा रोल पाहिजे, ह्या रोल ह्या पद्धतीचा सिनेमा आहे, त्यामुळे तो करायला आवडला.
येस, आपण भेटत राहूच अनेक सिनेमांच्या निमित्ताने, पण Trisha, all the best, thank you so much.
Welcome.